तुमचं आणि आमचं नातं, तुम्ही हृदय आणि आम्ही श्वास आहोत बॉडीमधला. त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही साहेब. आणि कारण तुमच्याकडे बघून सर्व मतदान पडणार आहे इथं, काहीच काळजी करायची गरज नाही साहेब. आणि या वार्डामध्ये कान्होबा बिस्मिल्ले असतील, गोविंद गुड्डमवार असतील, चंदू असेल, स्वतः मी असेल आणि अजून बरेच लोक आहेत, गणपतराव मामा कदम असतील, काळे परिवार असेल, गवळे परिवार असेल, बोंडले असतील, पोतेवार असतील, अविनाश पोतेवार आहेत, संजय पोतेवार असतील, बोंडले काका असतील, सर्वच मेहनत घेत आहेत, कोटेवाड असतील, ढगे असतील, कमजळे, सर्वच सर्व जाती धर्माची या वार्डामध्ये सर्वजण काम करतात. आणि तुमच्यावर एवढं प्रेम आहे साहेब की इकडं बघायची चिंताच नाही साहेब. तुम्हाला काही तुम्ही कमी केलं नाही. आणि या लोकांना जाण आहे साहेब की तुम्हाला काय त्रास होतोय वरच्या लेवलला. आंध्रातून लोक येत आहेत, तामिळनाडूतून लोक येत आहेत, दिल्लीहून लोक येत आहेत. फक्त टार्गेट अशोक चव्हाण साहेब यांना करत आहेत, या गोष्टीची सर्वांना जाणीव आहे. त्याच्यामुळं काहीच काळजी करायची गरज नाही साहेब. 100% पडलेल्या मतदानापैकी 90% मतदान तुम्हाला पडण्याची या लोकांकडून गॅरंटी आहे साहेब. साहेब, खरंच दुसरा एक विषय, ते आमच्या राधा आत्याबाईंनी म्हणले की ते भजनवालेच आहे ते, त्याच्यामध्ये आमची आजी आहे मग घरची माय, तिला उगाच चुपचाप बस म्हणालो मी किती दिवस. ती आता राधाबाईने विषय काढला म्हणून मी आता म्हणालो तुम्हाला, तर तिला म्हणलो बस, इलेक्शन झाल्याच्या नंतर 100% तुम्हाला काहीतरी देतात. आणि तुम्हाला यांची खासियत एक सांगतो, दत्त जे याच्यामध्ये आहेत साहेब, फक्त तुम्ही एक मला वाटते 20-25 बाय 25चं काहीतरी मंदिर बांधलं होतं तुमच्या, तुम्ही तुमच्याच आशीर्वादाने झालेलं आहे ते. तेव्हापासून ते आतापर्यंत फक्त तुमच्याच चेहऱ्याकडे बघूनच त्यांचं मतदान आहे पूर्ण त्या टीमचं साहेब. 100, 150, 200 असतील सर्व महिला. तर मला खात्री आहे की तुम्ही 100% इलेक्शन झालं की तुम्ही त्या गोष्टीला मार्गी लावणार, एवढं मला विश्वास आहे 100%. म्हणून मी मग आमच्या आजीला म्हणत होतो, बस चुपचाप, नंतर बघू इलेक्शन झाल्यावर, आता मागायची काही गरज नाही. आणि या राधा आत्याबाईचा बी खरंच विषय खरंच हृदयस्पर्शी आहे साहेब. त्यांचं व त्यांचे त्या शामराव मामा आमचे आहेत, नगरपालिकेत होते, काही वैयक्तिक त्यांच्या त्रासामुळे त्यांना काही त्रास झाला असेल आणि त्यांनी पण अशा मुलासाठी मागणी करत आहेत साहेब. ते मूकबधीर मुलगा आहे, ते माझा क्लासमेट आहे आणि खरंच तुम्ही जर त्याचं काम केलं तर 100% आपल्याला आशीर्वाद भेटेल, एवढीच अपेक्षा तुमच्याकडे करतो. 100% काहीच. आणि लाडक्या बहिणीचे फॉर्म सर्व भरून घेतलो साहेब, आजीचे सर्व घेत, कोणी पण नाही, एखादी ठीक आहे राहिली असेल, आमची आजी आहे, आमची बिस्मिल्लाबाई, बिस्मिल्ला मावशीचं राहिलं असेल, 100% होऊन जाईल, काही काळजी करू नका. हाँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं कहता साहब का आशीर्वाद है. साहब जब भी गए साहब के पास, हम जब भी गए तो हमको गालियां दे रहे साहब कि तुम एक भी औरत नहीं छूटना चाहिए बोल रहे साहब. सब लाडक्या बहिणीचे सगळे फॉर्म भरून घ्या आधी. तुम्ही माझ्याकडे करून आले साहेब, तुम्ही आधी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घ्या, आजीचे भरून घ्या, आजोबाचे भरून घ्या. काय स्कीम आहेत शासनाच्या, एक पण आमची साहेबाची लाडकी बहीण एकही सुटता कामा नाही, हे काळजी घ्यायलाच साहेब 100%.
किसी को दो, क्या भी करो।
धन्यवाद।
शादी खाना बन के देना पड़ता।
शादी खाना बंदे साहब ने ढोरा बंद रे लोगा।